बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, मी साठ पटेल, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यासह या ठिकाणी नगर परिषद, नगर पंचायत समिती, जिल्हा परिषद याचं आरक्षण सोडत निघालेलं आहे. आणि आज पाहू शकता Degloor शहरामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुडघ्याला बाशिंग बांधून या ठिकाणी कार्यकर्ते उत्सुक होते नगर परिषदची निवडणूक लढण्यासाठी. काही कार्यकर्त्यांचं या ठिकाणी हिरमोड झालेला आहे ओबीसीला आरक्षण सुटल्यानंतर. आणि आपण पाहू शकता जी आता या ठिकाणी गुडघ्याला बाशिंग बांधून खूप मोठ्या उत्साहामध्ये, उल्हासामध्ये आहेत, त्यांची काय या ठिकाणी दशा होणार आहे आणि कोण्या पद्धतीनं या ठिकाणी नगर परिषदेवर कोण्या पक्षाचा झेंडा फडकणार आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पाहू शकता शत्रुघन वाघमारे साहेब जे या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलो. ते अनुभवी आहेत, त्यांनी या ठिकाणी राजकारणामध्ये सक्रिय आहेत, प्रत्येक क्षेत्राचा त्यांना भरपूर अनुभव आहे. तर Degloor नगरपरिषद निवडणूक या ठिकाणी कशा पद्धतीनं पार पडणार आहे आणि याच्यामध्ये कोण बाजी मारणार आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही पाहू शकता की एक अनुभवी या ठिकाणचे कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते शत्रुघन वाघमारे साहेबांसोबत चर्चा करणार आहोत. आजची चर्चा ही ठळक चर्चा असणार आहे, कशा पद्धतीने निवडणुकीला या ठिकाणी विजयी करण्याचा प्रयत्न काँग्रेस करणार आहे. सर, येणारी जे नगर परिषद निवडणूक आहे Degloor शहरामध्ये, त्याच्यामध्ये कसं या ठिकाणचा आपला सहभाग राहणार आहे?
या Degloor नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली ही Degloor नगर परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीला मार्गदर्शन करणारे नांदेड लोकसभाचे विद्यमान खासदार आदरणीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण सर यांच्याशी विचारविनिमय करून, त्यांच्याशी राजकीय भूमिकेची सल्लामसलत करून नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांनी आलेले आहेत आणि ही निवडणूक एकदम जिंकण्यासाठी ते रणांगणामध्ये उतरणार आहेत.
नाही जी,
आणि तुम्ही जे म्हणलात की बा गुडघ्याला बाशिंग, मी तर गुडघ्याला बाशिंग बांधून आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून पक्षाकडे रीतसर मागणी करणार आहे. मी पाच वर्ष नगरसेवक होतो दोन हजार सातमध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी ती लढाई तेव्हा लढली होती, विरोधी पक्षामध्ये होतो.
यावेळेस आपल्याला संधी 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 आलेली आहे, तर तुम्हाला पुन्हा एकदा
तर आज तेच सांगू लागलो, मी तेच सांगत आहे तुम्हाला, मी तेच सांगत आहे आपल्याला, मी तेच सांगत आहे की मोगलाजी शिरशेटवार आणि या सगळ्या म्हणजे काँग्रेसच्या टीमने अत्यंत निर्णायक पद्धतीनं सत्ता कशी खेचून आणायची याचं सगळं प्लॅन मोगलाजी शिरशेटवारकडे आहे.
नाही, आता सध्या तुम्ही म्हणता की काँग्रेस स्वबळावर लढणार आहे का या ठिकाणी, महाविकास आघाडीला घेऊन लढणार आहे, कसं असणार आहे इथलं?
काँग्रेस ही स्वबळावरच लढणार आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये काही म्हणजे आमचे मित्र जे मित्र पक्षाचे आहेत, जे की तुम्ही आता असं बोललात की महाविकास आघाडीचे काही लोक काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यामुळे त्यांचं वेलकमसुद्धा होणार आहे. आणि ते जर की झुकतं माप काँग्रेस पक्षामध्येच राहणार आणि Degloor नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकवणार.
काँग्रेसला येणाऱ्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये मोठा खिंडार पडला होता आणि तसंच आता सुद्धा नगर परिषदमध्ये सुद्धा खिंडार पडण्याची दाट शक्यता आहे, असं सुद्धा चित्र बाहेर चर्चा चालत आहे की तुमचे निष्ठावंत काही कार्यकर्ते काँग्रेसला सोडून सुद्धा जात आहेत, जे तुमच्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये खांद्याला खांदा लावून लढले होते, ते सुद्धा या ठिकाणी काहीतरी नाराजीचं सूर आहे असं सुद्धा चित्र आहे का?
लोकसभा ही जेव्हा रवींद्र चव्हाण साहेबांची बोलता की आपण स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांच्या बोलतो,
वसंतराव साहेब चव्हाण साहेबांचा
आता वसंतराव चव्हाण साहेबांच्या लोकसभेचं आपण सगळं चित्र पाहिलेलंच आहात की आम्ही सर्वजण काँग्रेस सोडून कुठे गेलो नाही. आम्ही ज्यावेळेस थांबलो काँग्रेस मजबूत करण्यासाठी त्यावेळेस ग्रामीण भागातला कार्यकर्ता असेल, शहरातला कार्यकर्ता असेल की बाबा आज चेहरा कोणाचा समोर आहे, तर जेव्हा मोगलाजी शिरशेटवार यांचं नाव म्हणजे शहराध्यक्ष म्हणून होण्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं बाबा मी आणि माझे साथीदार, मी असेल, मी शेख मिरामुद्दीन असेल, आम्ही डटके राहिलो मोगलाजी शिरशेटसोबत. त्यामुळे मोगलाजी शिरशेटवार यांचा चेहरा हे देगलूरकरांना, ग्रामीण भागातल्या लोकांना की काँग्रेस सोडून हे लोक गेले नाहीत म्हणून दुरून थांबणारे लोक आमच्याशी जुडले गेले आणि म्हणून काँग्रेसला खिंडार वगैरे काही पडलेली नव्हती. लोक बाबा एक चांगलं माणूस या नांदेड जिल्ह्यामध्ये उभा टाकलेला आहे म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा विजय झाला. आणि नंतर आज आपण जे विधानसभेची गोष्ट करता, विधानसभेमध्ये सुद्धा काँग्रेसचे लोक जाणाऱ्याला कोणी रोखू शकत नाही. ज्यांच्याजवळ निष्ठाच नाही तर त्यांच्याकडून अपेक्षा तरी आपण काय करणार?
नगर परिषदच्या ऐन तोंडावर सुद्धा काही जाण्याची दाट शक्यता आहे.
होऊ शकते, राजकारणामध्ये कमी जास्त होत राहते, कोण कोण्या पक्षात जाईल, कोण कोण्या पक्षातून काँग्रेसमध्ये येईल, काँग्रेसचे लोक तिकडे जातील. हे मी म्हणायला लागलो का ज्यांच्याजवळ निष्ठाच नावाची चीज नाही ते दल बदलूपणा, पक्ष बदलूपणा करत राहतात त्यांच्या त्यांच्या यांच्या राजकारणासाठी.
ब- बरं, आपण म्हणताय की दलबदलू पक्षबदलूपणा करत असतात, परंतु आत्ताचं एक चित्र असं आहे की जर नवीन समजा नवीन कार्यकर्ते दुसऱ्या पक्षातून तुमच्या पक्षात काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश केल्यानंतर तुमची संधी या ठिकाणी हिरकावून जाईल आणि त्या लोकांना संधी मिळेल असं होऊ शकते का?
नाही नाही, असं काही प्रकार नाही. आमच्याकडं संधी बिलकुल येणाऱ्या लोकांना संधीचं सोनं करून द्यायचं आहे. आणि आमच्याकडं असं काही नाही की बाबा काही कोणावर नाराजी करून कोणाला आम्ही प्रवेश देत आहोत, असं नाही प्रकार. आमचे नांदेड जिल्ह्याचे खासदार, आमचे नेते यांच्याशी विचार विनिमय करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
नाही, नवीन पक्षप्रवेश ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस त्यांची काहीतरी अटी शर्ती असेल ना की मामा आम्ही तुमच्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला या वार्डातून उमेदवारी पाहिजे किंवा नगराध्यक्षासाठी आम्हाला उमेदवारी पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण काय रणनीती हाकणार आहात का? जुने जे कार्यकर्ते काँग्रेस प- मधले आहेत त्यांना डावलून नवीन येणारा तुम्ही ते संधी देणार आहात का?
आज तर असं कुठं कुठल्या कुठल्या पद्धतीचं कोणाला डावलण्याचं, कोणाला किंवा हे करण्याचा प्रश्नच येत नाही. मोगलाजी शिरशेटवार यांनी योग्य नीतीने निर्णय घेतील आणि निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची ती खबरदारी घेणार आहेत. कारण राज्याचे जे आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत आदरणीय सकपाळ साहेब, त्यांनी सांगितलं की बाबा लोकलची जेव्हा निवडणूक येते त्यावेळेस लोकलच्या तिथल्या लीडरनी, तिथल्या नेत्यांनी आपल्याला कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही अशी भूमिका तिथल्या स्थानिक नेत्यांनी घ्यायला पाहिजे आणि ती भूमिका घेण्याचं म्हणजे चाणाक्षपण आमच्या मोगलाजी शिरशेटवार यांच्याकडे आहे. ते कोणावर अन्याय करणार नाही.
तर आता येणारी जे नगर परिषदेची निवडणूक आहे, तर आपल्याला काय वाटते की काँग्रेस स्वबळावर लढून या ठिकाणी नगर परिषद फक्त काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे का?
शंभर टक्के
मित्रपक्षांची आपल्याला गरज?
बिलकुल बिलकुल गरज राहणार नाही. कारण का तर काँग्रेसमय वातावरण या Degloor शहरामध्ये आहे. कारण गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस नगराध्यक्ष आणि काँग्रेस नगरसेवकांनी जे जनतेची अत्यंत इमान एतबारी सेवा केली आणि नगराध्यक्षांनी जे काही धाडसी आणि ऐतिहासिक निर्णय घेऊन Degloor शहराचा एक चेहरा त्यांनी बदलून टाकला. Degloor शहराचं नाव नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रभावीपणे पुढे आणलं आणि एक नवी समीकरणं, एक नवी दिशा, एक नवं चेंज त्यांनी या Degloor शहरामध्ये निर्माण करून लोकांच्या लोकांच्या हृदयामध्ये ती जाऊन बसलेली आहे. आज मोगलाजी शिरशेटवार यांचं नाव घेतल्यानंतर कोणी माणूस असं म्हणणार नाही काय काय राजकारणामध्ये काही गोष्टी कमी जास्त होतात, पण ह्याकडे दुर्लक्ष करत लोकांनी मोगलाजी शिरशेटवार यांच्याच पाठीशी शहरातली जाणकार मंडळी, सुजाण मंडळी, व्यापारी मंडळी, शिक्षक मंडळी, सामाजिक क्षेत्रातली मंडळी, विविध क्षेत्रातली मान्यवर आजही मोगलाजी शिरशेटवार यांच्या ह्या निर्णयाचं स्वागत करणार आहेत आणि ते जे निर्णय घेतील ते निर्णय देगलूरच्या हितासाठीच घेतील अशी ठाम भूमिका असल्यामुळं Degloor नगर परिषदेवर मोगलाजी शिरशेटवार यांच्याच नेतृत्वाखाली नगरपालिकेचा काँग्रेसचा झेंडा फडकेल ह्याची मला पूर्ण खात्री आहे.
परंतु तुम्ही तर म्हणालात की काँग्रेस स्वबळावर लढून विजयी होईल. मित्रपक्ष जर तुमच्यासोबत येण्यास इच्छुक असले तर तुम्ही त्यांना घेणार का?
हे मी कार्यकर्ता आहे, या गोष्टी मला म्हणजे सांगता येणार नाही, कारण याचे निर्णय घेतील आमच्या नेते आदरणीय रवींद्र चव्हाण सर जे आमचे खासदार आहेत, त्यांच्याशी विनय चर्चा करून आमचे स्थानिकचे नेते, शहर काँग्रेस असतील, काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील, यांच्याशी च सल्ला मसलत करून जर का त्यांना वाटलं आमच्या नेत्यांना की बाबा आदरणीय रवींद्र चव्हाण चव्हाण सरांना की मित्रपक्षांना आपण सोबत घेतलं पाहिजे म्हणण्याच्या नंतर ही चर्चा सकारात्मक राहील.
नाही, नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यांची निवडणुकांचे आरक्षण सोडत झालेलं आहे, तरी पण तुमच्या खासदारांची या ठिकाणी एकदाही बैठक झाली नाही, कार्यकर्त्यांसोबत चर्चा झाली नाही, तर आपण त्याबद्दल काय म्हणणार?
नाही, चर्चा बिलकुल झालेली आहे. काल परवाच आमचे काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, शहर कार्याध्यक्ष मिरामुद्दीन आणि काही मोजके लोक जाऊन खासदार साहेबांशी भेटून आलेले आहेत आणि या संदर्भात त्यांनी चर्चा केली Degloor नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भामध्ये आणि सतत संपर्कात आहेत ते आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याशी. आणि राहिला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचा निर्णय, थोडा वेळ लागेल त्याला, कारण एवढा मोठा जिल्हा असल्यामुळं खासदार आमचा आमचा नेता आमच्याकडे एक असल्यामुळं कार्यकर्त्यापर्यंत जाणे, त्यांना भेटागाठी करणे, त्यामुळं त्यांना यायला वेळ होत असेल तर त्याच्यामध्ये नाराज व्हायचं किंवा आहे असं म्हणणं आपलं तुमचं आम्हाला बरोबर वाटत नाही, कारण आमच्याशी संपर्क ठेवून आहेत आणि ते एकदम जागरूक असे खासदार आहेत, त्यामुळे ते समन्वयामध्ये आहेत आमच्या.
जिल्हा परिषद पंचायत समितीची बैठका, त्यानंतर त्याचे उमेदवार निवडण्याचं कार्य केव्हापासून सुरुवात होणार आहे आणि त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न केलात आतापर्यंत, की कशा पद्धतीचे उमेदवार तुम्हाला पाहिजेत आणि ते कार्यकर्ते कशामधून येचणार आहोत तुम्ही, कसं कसं त्याचं रणनीती हाकणार आहोत त्याबद्दल?
आज पहिल्या प्रथम आमच्या नगरपालिका आमच्या डोळ्यासमोर आहे. एक दोन चार दिवसामध्ये एक पिक्चर क्लिअर झाल्यानंतर लगेच आम्ही सगळं जिल्हा परिषद इच्छुक उमेदवारांची बैठक आणि पंचायत समिती इच्छुक उमेदवारांची बैठक लगेच आदरणीय रवींद्र चव्हाण सर हे बोलवणार आहेत आणि ते बोलवल्याच्या नंतर जे जे इच्छुक आहेत आणि ते म्हणण्यासारखं ज्यांचा म्हणजे काँग्रेसमध्ये काम करण्याचा जे काही हे राहिलेलं आहे, काँग्रेससोबत काम करण्याची त्यांच्यासोबतची इच्छा राहिलेली आहे, अशा लोकांची तर विचार होईलच, पण जे काही निवडून येऊ शकतात अशांचा सुद्धा आमचे खासदार साहेब विचार करतील आणि काँग्रेसचा झेंडा या Degloor जिल्हा परिषदचा, पंचायत समितीचा जास्तीत जास्त कार्यकर्ते निवडून आणण्यासाठी पण
नाही, निवडून येण्याचा कार्यकर्ता जर नवीन पक्षातून आला तर तुम्ही त्याला उमेदवारी देणार आणि तुमच्याकडे पंचवीस वर्षापासून शतरंजा उचलत जे कार्यकर्ता तुमची सेवा करत राहिला, संघर्षामध्ये राहिला, तुम्ही त्याला डावलणार.
हा मुद्दा हा बी हा बी महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्याकडे सुद्धा मी आम्ही आदरणीय खासदार आपले रवींद्र रवींद्र चव्हाण साहेबांना मा तुमचं मला प्रश्न केला त्याचं उत्तर ते देऊ द्या
तुम्हाला असं वाटत नाही की पंचवीस वर्ष पंचवीस वर्षापासून जो कार्यकर्ता नाही, तुमचं जे कार्यकर्ता पंचवीस वर्षापासून तुमची सेवा करते, तुम्ही त्याला बळ देण्याचं कार्य करणार आहोत का?
मला, त्यात मी तेच बोलणार आहे साहेब, आपण मला बोलू तर द्या. मी तेच आम्ही विनंती करणार आहोत आम्ही खासदार साहेबाकडे की जे काँग्रेसमध्ये पंचवीस वर्षापासून इमान एतबारे तुमच्या वडिलांच्या निवडणुकीमध्ये, तुमच्या निवडणुकीमध्ये आणि जे काही पाच दहा वर्षापासून काँग्रेससोबत राहिलेले आहेत, पंचवीस वर्षापासून काँग्रेससोबत राहिलेले आहेत, अशा लोकांचा आपण नक्कीच विचार करावा अशी आम्ही Degloor तालुक्यातल्या कार्यकर्त्याच्या वतीने साहेबांशी आम्ही म्हणजे विनंती त्यांच्याकडे करणार आहोत. त्यामुळे निश्चितच या गोष्टीकडे साहेब लक्ष देतील.
नाही, असं तर होणार नाही की नुसतं चेहरा बघून किंवा मेजॉरिटी बघून त्या व्यक्तीला तुम्ही नवीन व्यक्तीला उमेदवारी नवीन पक्षातून आल्या त्याला देणार आणि जे तुमचा संघर्ष करणारा कार्यकर्ता पंचवीस वर्षापासून आपला घरदार सोडून तुमच्या मागे शतरंजी उचलत असणार त्याला डावलणार, असं होऊ शकतं?
बघा, आपले प्रश्न मला फिरून फिरून विचारतात, त्यामुळे मी एकच तुम्हाला सांगू शकतो की आमचे नेते खासदार रवींद्र चव्हाण हे काही जे निर्णय घेतील त्या निर्णयाशी आमचा कार्यकर्ता बांधील राहील. राहिला प्रश्न जो काही नवीन कार्यकर्ता येणार आहे त्याची सगळं म्हणजे चाचपणी होईल आणि निवड प्रक्रिया एकदम तात्काळ कोणाला डावलण्यात येणार नाही आणि कोणाला तात्काळ लगे ये बी म्हणणार नाही. त्यामुळं वेट अँड वॉच जी भूमिका साथ या Degloor तालुक्यामध्ये रवींद्र चव्हाण सर घेतील आणि कार्यकर्त्याला तर न्याय मिळेल. पण कदा कदाचित आमच्याच पक्षातला कार्यकर्ता जर तिथं सक्षम नसेल आणि बाहेरचा जो कोणी आमच्याकडे पक्षात प्रवेश केला आणि त्यांना जर तिथं स्ट्रॉंग बनत असेल, त्याची प्रतिभा जर चांगली असेल तर याचा बी सुद्धा आदरणीय खासदार साहेब विचार करतील.
तुमच्या कार्यकर्त्याला बळ देऊन सक्षम करणार कधी मग तुम्ही?
शंभर टक्के सक्षम सक्षम करणार. आमच्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी तर काँग्रेस पक्ष आहे. राज्याचे आमचे प्रदेशाध्यक्ष यांचं म्हणणं आहे की बाबा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला पहिलं प्राधान्य द्या आणि जिथं प्रा प्राधान्य दिल्याच्या नंतरही कार्यकर्ता उपलब्ध नसेल, तो जर त्या म्हणजे त्याची ती ताकद नसेल तर अशा वेळेस कधी एक मित्र पक्षाचा माणूस किंवा पक्षामध्ये येणार असेल तर अशा वेळेस तो आता विचार होईल. मी असं म्हणत नाही की बाबा आमच्या माणसाला टोटली डावलून डावलून नवीन माणसाला द्या, पण याची कंपॅरिझन करतील ना आमचे खासदार साहेब.
तर येणारी आता नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आपला या ठिकाणी विकासाचा एजेंडा काय असणार आहे, विकासाचं धोरण काय बांधून आपण नागरिकांसमोर जाणार आहोत?
बघा, मी एक स पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. विकासाचा अजेंडा ठरवतील आदरणीय रवींद्र चव्हाण सर, काँग्रेस पक्ष, पक्षाचे सर्व पदाधिकारी हे एका ठिकाणी बसतील आणि शहरामध्ये काय कमतरता आहे, तशी तर कमतरता काही राहिलेलीच नाही, पण कुठं काही राहिलं असेल तर याचा अजेंडा ठरवण्याचं पूर्ण प्रोग्राम काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे राहतील. माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांना पूर्ण अनुभव आहे, त्यामुळं खासदार साहेब, काँग्रेसचे पदाधिकारी हे सगळे बसून ठरवतील.
परवाच आपले नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण साहेबांनी असं एक वक्तव्य केलं की येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसमोर वंचित समोर वंचित सोबत आघाडी होऊ शकते असं म्हटलं जातं.
नाही, मी काय ऐकलं नाही, मला माहीत पण नाही, त्यामुळे त्याच्यावर मी कॉमेंट करणं योग्य नाही, कारण हे लेवल वरच्या लेवलच्या गोष्टी आहे. आपण उगाच त्या याच्यामध्ये पडलं न पडेल आणि मला आपण तो प्रश्न
Degloor शहराचं वातावरण कसं वाटतंय आपल्याला या ठिकाणी? एकीकडं आता अजित पवार गट आहे, राष्ट्रवादी, मग त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी आहे, तर या ठिकाणी आपल्याला कसं वाटते की त्यांना संघर्ष करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मोठा कष्ट होईल का, या ठिकाणी आपण सहज निवडून येणार असं काही दिसतंय का चित्र?
बघा, कुठलीही निवडणूक ही म्हणजे एवढी सोपी राहत नाही, अटीतटीचा सामना होतच राहते. जनता जनार्दन मायबाप आहे. मोगलाजी शिरशेटवार यांनी जे पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या नगरसेवकाचं जे काम केलं आहे ते जनतेसमोर आहे. आणि मला माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटते की काँग्रेस पक्षाचं हे जे काही काम आहे ते स्वच्छ राहिलेलं आहे आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाकडे झुकतं माप या Degloor शहरातील जनता देतील अशी मला खात्री वाटते.
मला एक अशी लोकांमध्ये चर्चा आहे की काँग्रेसमधले जे निष्ठावंत कार्यकर्ते होते ते या ठिकाणी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी गटामध्ये गेल्यानंतर त्यांना उमेदवारी सुद्धा मिळणार आहे अशी चर्चेला उदाहरण आहे.
आज माझ्याकडे तरी तसं कुठलं कोणाचं नाव माझ्या माहिती तरी आलेलं नाही, कारण मी काय काँग्रेसमधला काय म्हणतात प्रमुख नेता नाही, त्यामुळे माझ्याकडे तर कुठले का नावं आलेली नाही.
जे तुमचे कार्यकर्ते तिकडं तुमचा पक्ष सोडून जाण्याच्या तयारीत आहेत त्यांना आपण काय सूचना, काय आवाहन करता?
माझ्याकडे नावच आले नाही तरी मी कोणाला काय आव्हान करू? मला माहितीच नाही की कोण कुठे चालले, बरोबर आहे की नाही? माझ्याकडं माहिती तशी नाही, कारण मी शहर अध्यक्ष नाही ना मी काँग्रेसचा म्हणजे कुठला म्हणजे प्रमुख कार्यकर्ता नाही, त्यामुळे मी पदाधिकारी काय त्यांना का काँग्रेसचा एक लढाऊ सैनिक म्हणून एवढं सांगू शकतो की आपण आमच्या काँग्रेसच्या सगळ्या निष्ठावंतांना की काँग्रेसची सत्ता येणार आहे, कृपया आपण कुठं जाऊ नका आणि काँग्रेसच्या हितासाठी आपण आतापर्यंत राहिलात, याही पुढं राहा. राग रुसवे फुगे होत राहतात, दूर करून जाऊ, एकमेकाची गैरसमज दूर करून घेऊन काँग्रेस विजयी होईल आणि त्यासाठी आपण काम करू आणि काँग्रेस विजयी होणारच आहे हे मला ठाम विश्वास आहे, कारण जनतेतून तशी प्रतिक्रिया आहे की पुन्हा ऐ ऐकून तरी घ्या साहेब, माझं थोडं माझे थोडं ऐकून घ्या.
सत्तावीसचे सत्तावीस उमेदवार तुमचे या ठिकाणी निवडून येतील असं वाटतं.
काँग्रेसचा झेंडा नगरपालिकेवर लागणार. मी असं नाही म्हणत की बाबा की आमचा झेंडा लागणार नाही. का लागणार नाही म्हणतो, कारण काम दाखवते. शहरामध्ये मोगलाजी शिरशेटवार यांनी नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये जे काम केलं, आज महिला भगिनीमध्ये प्रचंड असं उत्साहाचं वातावरण आपल्याला आहे की कधी नव्हे ते म्हणजे भक्कमा सणाच्या माध्यमातून महिलांना त्यांनी पुढे आणण्याचं जे काम केलं, त्यांच्या कलागुणांना त्यांनी जे वाव मिळवून दिलं, एक म्हणजे चांगला प्रतिसाद त्यांनी. आता काही लोक काही बोलतील त्याला काही चालत राहतील गोष्टी, पण मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वावर सर्व जाती धर्माच्या लोकांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच Degloor नगर परिषदेवर पुन्हा एकदा काँग्रेसचा झेंडा फडकेल अशी मला खात्री वाटते.
आपण या ठिकाणी पाहू शकता की आज आमच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यासाठी मारे साहेब उपस्थित झाले होते आणि आपण पाहू शकता की येणारी निवडणूक नगर परिषदेवर फक्त काँग्रेसचाच झेंडा फडकणार असं त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे, दावा व्यक्त केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण उमेदवार त्यांचेच निवडून येतील असं त्यांना या ठिकाणी ठाम विश्वाससुद्धा आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V.